नमस्कार सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे आमच्या परिदिदीचा बड्डे. तर बड्डे वगैरे बघा काही झोपलेली आहे, एकदम गार झोपलेली आहे. तर परीला झोपू द्या, तोपर्यंत आपण साफसफाई करूया. लादी बिदी पुसून देवाची बत्ती बीत लावून घ्या. आज गणपती बाप्पाचा पण बड्डे आहे, तर गणपती बाप्पाला पण खुश करूया आज. हार बिर आणि कदम बघा काय पद, कदमाला बघा काय काम दिलेलं आहे ना बा.
गणपती बाप्पा मोरया.
हे पहा कदम लादी बिदी पुसतायत मस्तपैकी मफर मारतायत.
अरे वा, पोरगीचा वाढदिवस आहे माझ्या आज.
हा.
मग घराची साफसफाई करायची देवपूजा करायची परीला काय काय पाहिजे काय नको ते सगळं आणायचं मग परीला उठवायची झोपेतून उठली परी आमची उठली उठली आळस देते आहे.
हम्म हम्म, परिस्थिती झोपले गार हे बघा एकदम गार. उठली आळस देते उठली.
आ, परी ताई उठली. माझी पण आताच आंघोळ झाली आहे.
होय.
मस्त की जर लादी मस्त चकाचक पुसून घ्याव्या घरात मस्त की एकदम तोंड दिसणार टेन्शन कोणाचं नाही.
एकदम चकाचक झाली पाहिजे कदम. हम्म हम्म. काय बरी दीदी, काय बोलते तू? बर्थडे तुझा आज, मग काय गिफ्ट बिफ्ट देणार की नाही आम्हाला?
हा, परी काय गिफ्ट मला मला पण गिफ्ट आहे परी.
हा? अशा प्रकारे आपली देवपूजा झालेली आहे. बघा परिदीचा पण नाश्ता चाललाय. परिदीदी काय खाते?
मसाला डोसा.
मसाला डोसा. आयुष दादा काय खातोय? मसाला डोसा. आणि परीचे पप्पा?
मसाला डोसा नाही, मेंदूवडा खाऊन झालो, आता अप्पम खाणार.
म, मजा आहे तुमची.
या अप्पम खायला हवं का संपला त्यांनी चालू पण केला.
हम्म. चालू केलं ना आयुषने. चला चला, ही लोक संपून टाकतील. बघा अशा प्रकारे परिदिदी आमची रेडी आहे. आणि परिदिदी स्कूलमध्ये काय घेतलंय वाटायला?
पेन्सिल चॉकलेट.
पेन्सिल आणि हे बघा चॉकलेट घेतलेले आहेत वाटायला परिदिदीने. काय करणार, कोणाला देणार, कोणा कोणाला देणार?
हा?
कोणा कोणाला देणार?
सर्व पोरांना.
सर्व पोरांना आणि टीचरला चॉकलेट वाटणार आहे परिदिदी. सर्वांना वाटा काय? आपला हॅपी बर्थडे बोलणार सर्वजण नाही तरी बघा आमची प्रिन्सेस मस्तपैकी रेडी झालेली आहे. कशी वाटते परी, सर्वांनी सांगा. हम्म? तर चला आता परी स्कूलमधून आल्यावर बघूया.